नमस्कार साहेब.
नमस्कार.
हे आहेत बघा उदगीरचे हनुमंत मुळे साहेब, आमच्यासाठी खास उदगीरहून या ठिकाणी भेटण्यासाठी आलेले आहेत. पण सकाळी आलेले आहेत, पण सकाळपासून आतापर्यंत काही इकडे तिकडे गप्पा गोष्टी झालेल्या आहेत आमचे. पण आता त्यांचा ड्युटीचा आता जायचा टाईम झाला. आम्हाला खूप अतिशय आनंद वाटला. सकाळपासून आले आम्ही. पहिले मी यांना साहेबाला एक वर्ष कंटिन्यू कॉल करत होतो मी, पण त्यांचा काही कॉल लागत नव्हता. कुठे बिझी होते काय ते ड्रायव्हिंग असल्यामुळे त्यांना एक कॉल उचलता आला नसेल. पण एक आमचा एक उद्देश आहे किंवा एक आमचं एक उद्देश आहे की आमचं एकमेकाबद्दल आपुलकीची प्रेमाची भावना राहावं, संपूर्ण देश आणि संपूर्ण महाराष्ट्र एक कुटुंब राहावं. आता बरेच आता हे एक ST महामंडळामध्ये हनुमंत मुळे साहेब उदगीरचे आहेत, जिल्हा लातूर. या ठिकाणी आमची ओळख अशीच एक अचानकच झाली. म्हणजे त्या ओळखीमधून बघा प्रेम किती जीव लावला की माणसाला कसं प्राण्याला जर जीव लावलं तर प्राणी आपल्यापाशी जवळ येते आणि माणसाला जर जीव लावला तर माणूस जवळ येते. ते एक आमचं एवढं देश आहे की संपूर्ण देशामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपुलकी, एकता, अखंडता आणि सर्व परिवार सुखी राहावा आणि हसता खेळता परिवार राहावा. आणि यांचं जीवन एक म्हणजे एक ड्रायव्हर म्हणजे एक देवाचा अवतार असते. ड्रायव्हर म्हणजे एक देवदूतच असतात. कारण का देवदूत म्हणजे कसं, यांचं जीवनामध्ये एका सेकंदात काय होते काय सांगता येत नाही, पण नशिबावर अवलंबून असते यांचं नशीबच. किंवा आता STमध्ये जवळ 70 ते 80 लोकांना घेऊन जातात. आता समजा उदगीर किंवा मुंबई असेल किंवा हैदराबाद असेल किंवा नागपूर, म्हणजे असे जवळपास खूप मोठा हा अंतर आहे. ह्या ठिकाणी जेव्हा जाते माणूस, आपण घरामध्ये बसलो आपण सुखी वाटते यार वाटेल, पण यांचं कसं घरातून बाहेर ज्यावेळेस जातात, ज्यावेळेस स्टेअरिंगवर बसतात, त्यावेळेस खूप असं एक दुःख वाटते की खूप की आपल्या परिवाराला सर्वाला सोडून, परिवाराला सोडून आणि दुसऱ्या परिवाराला सुखी संसार घेण्यासाठी, दुसरा परिवार म्हणजे एक समाजसेवाच करण्याचं काम असते. आपला स्वतःचा परिवार सोडून दुसऱ्याच्या परिवाराची सेवा करण्याचं काम म्हणजे एक हे देवदूत म्हणजे देवासारखं, यांच्यासारखं ड्रायव्हरसारखं मोठं काम कोणतंच नाही आहे. कारण काय तर खूप रिस्क असते. आता तुम्ही आपण बघा, एक मिनटं जर इकडे तिकडे असं जर बघितलं तर आपले डोळे दुखतात. पण यांचे बघा एवढं आता 15 ते 20 वर्षापासून सेवा करतात, म्हणजे ते डोळ्यात तेल टाकून ड्रायव्हरकीपणा करतात आणि प्रत्येक प्रवाशाला प्रत्येक ठिकाणी सुखरूप पोहोचतात आणि प्रत्येक प्रवाशाची काळजी, आपुलकी, मान सन्मान हे आदर करतात. म्हणून आम्ही या ठिकाणी आपण छोटासा एक स्वागताचा कार्यक्रम घेतो. स्वागत असं आहे की नाही किंवा दिखावा म्हणून नाही, की हे जे करण्याचा हेतू म्हणजे की आम्हाला एवढंच यूट्यूबच्या माध्यमातून आम्ही काय सांगू शकत नाही की प्रत्येक परिवारामध्ये सुखी राहावं आणि जे ड्रायव्हर जे असतात, वाहक असतात, त्यांचा आदर मान सन्मान ठेवावं. संपूर्ण महाराष्ट्रातील, संपूर्ण देशामध्ये लोकांना हात जोडून विनंती करतो की जे ड्रायव्हर लोक आहेत ते साधे सुधे नसतात, ते देवाचा अवतार असते, देवदूतच असतात. पण तुम्ही त्यांचा मान आदर सन्मान करावे. आणि मी मुळे साहेबांना अशी विनंती करतो की आमचं एक छोटंसं पुष्प स्वीकारावं. असं नाही की आम्ही दिखावासाठी काय करत नाही, पण आमची एक मया आहे, आमची एक प्रेम आहे, एक आपुलकी आहे, माया आहे, म्हणून आम्ही हे हे करत असतो की बा आता हे आता आम्ही आता वर्षभरात हलू मध्ये जिकडे तिकडे जाणार, एकमेकाचे आपण काय चेहरे बघित नाही, काय नाही. त्यामुळे बघा, माणूस कुठल्या कुठं किती लांबचा माणूस, जे अनोळखी माणूस मध्ये जे प्रेम लावल्यानंतर किती माणूस जवळ येते, किती आपुलकी लावते, किती जिव्हाळा असतो. म्हणून हे एवढंच आपण त्यांच्या अजून त्यांच्या आयुष्यामध्ये अजून ड्रायव्हरकीमध्ये अजून यांना ईश्वराने अजून यांना 100 वर्षे आयुष्य लाभो, यांचं ड्रायव्हरकी जीवनामध्ये सुखी संसार हो आणि यांची 7 जन्मापर्यंत यांची जोडी राहो, परिवार यांचा सुखी राहो, अशी ईश्वराचरणी प्रार्थना करतो आणि छोटासा सत्कार स्वीकारावा म्हणून मी विनंती करतो. बघा, छोटासा आम्ही सत्कार केले वा समाजाची आणि ST महामंडळाची सेवा करतात म्हणून आम्हाला अतिशय खूप आनंद वाटला.
या ठिकाणी बघा, आपण छोटासा एक स्वागताचा कार्यक्रम केलेला आहे की बाबा मुळे साहेब हे ST महामंडळाची बरेच 15 ते 20, 10-15 वर्षे सेवा केले, म्हणून त्यांना आम्हाला खूप अतिशय आनंद वाटला आणि अशीच त्यांनी भेटत राहावं. आज आम्हाला एक त्यांची अचानक भेट झाली, आजचा चांगला दिवस वाटला. खूप खूप धन्यवाद. झालं. आज आपण वेळातली वेळ काढून उदगीर ते पुणे हे जवळपास 12-13 घंट्याचा प्रवास करून या ठिकाणी आम्हाला आमचं नशीबच म्हणावं की या ठिकाणी तुम्ही आलात आणि स्वीकारलात आणि सकाळपासून आम्हाला खूप आनंद होते. दिवस कसा गेला काय कळला नाही, पण आता तुम्ही इथून चाललात, आम्हाला खूप वाईट वाटते.